नमस्कार, मी ईशांत डान्सर नांदेडकर. अ, माझ्या यूट्यूब चॅनलला व माझ्या कार्यक्रमाला एवढं भरभरून तुम्ही प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपले सर्व रसिक मायबापाचे मनपूर्वक आभार मानतो. एक कलावंताला स्टेजवर येण्यासाठी किती धावपळ करावी लागते आणि त्या पडद्यामागचा त्याचा जो संघर्ष आहे तो दाखवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर ईशांत डान्सर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तर चला बघूया या कार्यक्रमाची एक छोटीशी झलक. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे चार आणि माझी झालेली आहे मस्त आंघोळ. आणि आंघोळ आटोपून मी आता सगळे कपडे वगैरे घालून सगळं फटाफट आवरून निघणार आहे, कारण की पावणे पाचची माझी बस असणार आहे. त्याच्यामुळे मी रात्री सगळ्या बॅगा आवरून ठेवलेलो होतो. फक्त शूज वगैरे आणि बाकीचं जॅकेट वगैरे मी घालायचं राहिलं होतं. बाकी ते फटाफट आवरून मी माझ्या तयारीसाठी निघालेलो आहे. सगळ्या बॅगा वगैरे आवरून मी रात्री ठेवल्यामुळे मला सकाळी काही प्रॉब्लेम झालेला नाही. तर चला, मी आता निघालेलो आहे माझ्या या रेंटच्या घरमधून बाहेर पडणार. इथून डायरेक्ट मी दीड किलोमीटर चालत जाणार आहे पुढे बस स्टँडला. रात्रीचे पहाटेचे काही रिक्षा वगैरे भेटत नाही. आणि इथे मी पोहोचलो आहे बस स्टँडवर. आणि इथे स्टँडवर आल्यानंतर मी आता वाट बघणार आहे माझ्या सगळ्यात महागड्या गाडीची, ज्याची मी वाट बघणार आहे ती म्हणजे लालपरी महामंडळ. तुम्हाला वाटत असेल ईशांत मोठ्या गाडीतून कुठून जात, काहीच नाही, तर ही आलेली आहे माझी लालपरी. तर या गाडीने मी माझा पूर्ण सहाशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार आहे आणि या बसने मी जाणार आहे नांदेडमध्ये. सो मी या बसमध्ये भे बसल्यानंतर माझी गाडी सुटलेली आहे आणि मी तिकीट वगैरे घेऊन मला सीट पण व्यवस्थित भेटलेली आहे. तुम्ही बघू शकता की मला गाडीमध्ये सीट भेटलेली आहे. एकदा क तिकीट वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. आता मी इथून झोपणार आहे मस्तपैकी. आता जिथे झोप उघडेल तिथून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे राधानगरीमध्ये आणि इथून मी झोपलेलो आहे आणि काही मोबाईलच्या ब गडबडीमध्ये मी शूट केलेलं नाही. मी डायरेक्ट नांदेडमध्ये शूट केलेला आहे दुसऱ्या दिवशीचा. आणि मी सकाळी फ्रेश वगैरे होऊन रिक्षाने चाललेलो आहे. मी आता मेक ओव्हरवाल्या सिस्टरकडे. त्यांनी माझं छानपैकी स्वागत केलं आणि मला खूप छान वाटलं त्यांनी माझं स्वागत केल्याबद्दल. खरंच त्यांचं मनापासून आभार. आणि त्यांनी वेळ न लावता माझ्या makeup ची पण सुरुवात केली. त्यांनी मस्तपैकी माझ्या डोळ्यामध्ये हे कॉन्टॅक्ट लेन्स घातले आणि छानपैकी मला लुक दिलं. हे आहेत नांदेडचे प्रसिद्ध राधे makeup स्टुडिओ आणि ह्यांनी माझं खूप छान लुक करण्यासाठी त्यांनी मोलाचा वाटा आहे, कारण की या कार्यक्रमात त्यांनी माझं स्पेशल लुक क्रिएट करण्यासाठी जिम्मेदारी घेतली होती. बाकीच्या असिस्टंटनी माझी ज्वेलरी अटेंड करणं, साडी वगैरे अटेंड करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थितपैकी केले. नंतर सिस्टरनी त्यांनी मस्तपैकी माझ्या makeup ची तयारी केली. सो makeup फटाफट फटाफट तुम्ही बघून घ्या. काही स्टेप माहीत नसतील तर तुम्ही परत एकदा माहिती करून घ्या. आणि छान माझा makeup होतो आहे तोपर्यंत आपण makeup बघूया. चला, एक कलावंताला स्टेजवर येण्यासाठी किती संघर्ष करावा लागतं किंवा एक पडद्याच्या मागे चालणारा जो खेळ असतो किंवा पडद्याच्या मागे चालणारा जो नाट्यप्रकार असतो, हे सगळं तुम्हाला आज फेस टू फेस बघायला भेटतं. कारण की आम्ही फक्त स्टेजवर फास्टमध्ये येतो याचा अर्थ असा नाही की आम्ही पटकन तयार होतो, हे काही नाही. त्याच्या मागचा हा एवढी मोठी प्रोसेस असते. चार चार तास आधी आम्हाला तयार व्हावं लागतं, सगळ्या गोष्टी आम्हाला रेडी कराव्या लागतात, ह्या सगळ्या गोष्टी याच्या मागे असतात. तर ते तुम्हाला आज नक्की बघायला भेटेल आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. ताईने छान makeup केल्यानंतर सिस्टरनी मला नेल आर्ट पण केलं. त्यांनी नखाचे माझे काही वेगवेगळे आकार त्यांनी माझ्या नखाला सेट केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी माझं परत एकदा makeup ची तयारी सुरू केली. कारण की मला फर्स्ट एंट्री देवीची होती, कारण की मी बारशाच्या कार्यक्रमानिमित्त तिथे गेलेलो होतो, त्याच्यामुळे बाळांच्या पाळण्यासाठी मला एंट्री होती. नंतर माझ्या सगळ्या गवळणी, भारुडं, लोकगीतं, लावण्या हे प्रकार होणार होते. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी देवीचं लुक करतो आहे. तर राधे makeup स्टुडिओवाल्याचे जे सिस्टर आहेत त्यांनी खरंच माझी देवीचं लुक छान बनवलेलं होतं. ते तुम्ही पुढे पुढे बघू शकता की त्यांनी कसं बनवलेलं आहे, ते तुम्हाला नक्की आवडेल. आणि makeup मधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तो डोळ्याचा I makeup. तर त्यांनी माझा I makeup red plus ग्रीनमध्ये mix केलेलं होतं. जे माझ्या साडीचं कलर होतं, जो बॉर्डर होती, त्याच्यामध्ये त्यांनी मस्तपैकी रेडमध्ये ग्रीन मिक्स करून परत पिंक मिक्स केलेलं, ते मला छान वाटलं आणि ते दिसत पण होतं छान. तर कधी आपण makeup जर केलो तर खरंच कधीतरी पार्लरवाल्याकडून शिकायला पाहिजे किंवा पार्लरकडे आपण makeup कधीतरी केलं पाहिजे. सो आपल्याला टिप्स अँड ट्रिक्स भेटू शकतात आणि तिथे मला भरपूर काही शिकण्यासारखं मिळालं होतं.
सो हा व्हिडिओ मी खरंच मी thank you म्हणेल राधे makeup स्टुडिओ नांदेड, त्यांनी माझा हा लुक केला आणि या कार्यक्रमासाठी एक स्पेशल चार चांद लावले माझ्या लुकवर, त्याच्यासाठी मी त्यांचे खरंच मनापासून आभार. आता माझ्या डोळ्यावर त्यांनी ग्लिटर लावत आहेत, जे आपण आपल्या भाषेत म्हणतो चमकी, तो प्रकार लावतात. आणि माझ्या डोळ्याचे लाईनिंग त्यांनी विंग लाईन केलेले, म्हणजे लांब अशी लाईन केले, कारण की माझ्या सगळ्या लावणी प्लस गवळणी आणि देवी ह्या सगळ्या लुकसाठी तो सूट होणारा भाग होता, त्याच्यामुळे त्यांनी तो व्यवस्थितपणा दाखवलेला तो आणि छान आवडला पण, कारण की एक वेगळं भरपूर मी नॉर्मल आईज लुक केलेलो, पण विंग आयलायनर मी कधी लावलेला नव्हता, तो मला खूप आवडला तो विषय. आणि आता माझा फायनल लुक येतो आहे, कारण की makeup चा फायनल लुक हा लिपस्टिकने होतो. तर तुम्ही बघू शकता आता खरंच ईशांत डान्सर एक छान लुकवर आलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तुमचे काही रिक्वायरमेंट असतील तर राधेश राधे makeup स्टुडिओ यांना पण तुम्ही भेट देऊ शकता. नंतर माझी हेअरस्टाईल मी स्वतःची हेअरस्टाईल मी स्वतःच करतो, कारण की माझ्या हेअरसाठी मी कधी ॲडजस्टमेंट नाही करत, कारण की स्वतःची हेअरस्टाईल मला करायला खूप आवडतं. तरी बॅक साईडला जुडा घालायला, फ्लावर्स लावायला या सिस्टरांनी मदत केले आणि राधे makeup स्टुडिओवाल्या मॅडमनी पण मला खूप मदत केली. सो आता माझा तो फायनल जुडा घालणार आहोत आणि जुडा घातल्यानंतर मी जाणार आहे जिथे बारशाचा कार्यक्रम आहे तिथं तो फर्स्ट पाळणा एंट्री आहे, ते पाळणा एंट्री मी झाल्यानंतर मग माझा बाकीचा कार्यक्रम तुम्ही बघू शकता. आता बघू शकता ईशांत डान्सर हा देवीसाठी किंवा पाळण्यासाठी मी रेडी झालेलो आहे. आणि सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमचे काही कार्यक्रम असतील तर मला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता मी पोहोचलेलो आहे बारशाच्या ठिकाणी आणि छान घर सजवले, लाईटिंग फिटिंग मस्त लावलेली होती. खूप आवडला हा बंगला त्यांचा, म्हणजे असा फार्म हाऊस होता आणि बाळाचा पाळणा. आणि याच्या पुढील व्हिडिओ काही कारणामुळे शूट झाला नाही, त्याच्यासाठी सॉरी. आणि
तर मित्रांनो, आता झालोय मी रेडी झालोय. आता आम्ही चाललोय स्टेजवर आणि माझ्यासोबत आहे माझे डान्सर दोन फ्रेंड आणि आम्ही आता रेडी आहोत. आणि चला तर मग जाऊया आता आपण स्टेजकडे. स्टेजकडे चाललोय. आता व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की खूप सगळी धमाल होणार आहे आणि खूप सगळं लावण्या, परफॉर्मन्स, गवळणी, भारुडं, लोकगीतं सगळे कार्यक्रम होणार आहे. तर चला आपण जाऊया स्टेजवर.
ही माझी स्टेजवरची पहिली एंट्री आणि सुंदर अशी गवळण सादर झाल्यानंतर खरंच सगळ्या रसिकांनी त्यांचं भरभरून दाद दिलं आणि मला खूप छान वाटलं की ही गवळण मला प्रत्येक वेळेस सादर करायला छान वाटते. तुम्हाला पण ही गवळण आवडत असेल तर नक्की सांगा.
आता मी चेंज केलेला आहे आणि माझा डान्सर तिकडे बसलेला आहे आणि आता आमची मंगळागौर होणार आहे आणि मंगळागौर नक्की बघा, हां, आवडली तर तुम्हाला छान वाटेल.
आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे ही माझी मंगळागौर खास महिलेसाठी. मी लोककलेचे सगळे प्रकाराचे कार्यक्रम करतो, त्याच्यामुळे वेगवेगळ्या लोककलेचे भाग मी सादर करण्याचा खूप प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मला कार्यक्रमाची खरंच आवर्जून बोलवतात. आणि या कार्यक्रमाचं एंडिंग मी माझ्या या लावणी प्रकाराने केला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि माझा कार्यक्रम आता रात्रीचे साडेबारा वाजता पूर्ण संपलेला आहे आणि मी makeup वगैरे रिमूव्ह करून मी निघालो आहे हायवेने. आणि आम्हाला सोलापूर हायवेला जाताना आम्हाला भेटलेला हा सुंदरसा हॉटेल लांबोटी चिवडा. हा स्पेशल चिवडा एक आजीबाईंनी सुरू केलेला हॉटेल आज खूप मोठा झालेला आहे म्हणे. आम्हाला काही माहिती नव्हती, दादानी सांगितलं आम्हाला की हॉटेलबद्दल. आणि इथे सगळ्या प्रकारचे नाश्ता वगैरे तर भेटतातच, पण इथे भेटतो एक स्पेशल अशी चहा म्हणजे बासुंदी चहा. आणि त्या चहा पिण्यासाठी आम्ही खास करून उतरलो होतो. ते इथे भाकरीचे वगैरे वेगवेगळे प्रकार होते, ज्या कडक भाकरी कर्नाटकमध्ये खातात त्या पण आम्हाला बघायला भेटल्या. आणि आता आम्ही तुम्हाला चहा दाखवतो, चला पुढे. ही बनवली जाते बासुंदी चहा. मस्त कडक थंडीमध्ये ही चहा आम्ही एक एक पेला पेल्यानंतर फ्रेशमध्ये झालेलो. आणि ही चहा खरंच खूप मस्त आहे. कधी गेला तर नक्की व्हिजिट करा लांबोटी या हॉटेलला. आणि आता जय शंकर या हॉटेलला बाय बाय करून आम्ही परत निघालो आहे ब्रिजच्या जवळून हायवेला पास होतो आहे आणि हा हायवे डायरेक्ट जातो आहे सोलापूरला. आमच्या गाडीमध्ये छान छान गाणे पण लावलं होतं दादानी आणि ते गाणे ऐकत खरंच, आणि पुढे पण जायची घाई असल्यामुळे मला काही झोप लागलेली नव्हती. सो आम्ही आता सोलापूरच्या एकदम जवळ गेलेलो आहे, ते तुम्ही पाहू शकता, कारण की सोलापूरचे जे साईडचे लाईट आहेत ते तुम्ही बघू शकता की इथे सोलापूरला मी जवळजवळ पोहोचलेलो आहे. आणि हे पहा, मी ब्रिज पास करून महाराजांच्या पुतळ्यापासून आम्ही आता डावीकडे फिरतोय आणि ते आम्हाला बसस्टँडला सोडणार आहे. तिथून आम्ही सगळे कलाकार डिवाईड होणार आहोत. आणि बघता बघता हा माझा पूर्ण प्रवास संपण्याच्या मार्गावर आला आणि आम्ही बसस्टँडला पोहोचलो. आणि गाडी गाडीने आम्हाला बाय बाय केलं आणि आम्ही पण गाडीला बाय बाय केलं आणि दादा गेले आणि माझे कलाकार माझ्यासोबत राहिले. मी जाणार होतो, मिळेल त्या गाडीने जायचं होतं मला परत गोव्याला आणि माझे कलाकार जाणार होते ट्रेनने मुंबईला. सो आता इथून पुढे बाकीचे कलाकार माझे मुंबईला गेले आणि मला भेटली सकाळी साडेतीनची न्यूजपेपरची गाडी आणि त्या न्यूजपेपरच्या गाडीने मी सकाळी सकाळी त्या गाडीने पुढचा प्रवास केला. आणि हा प्रवास माझा एक कलावंत स्टेजवर येण्यासाठी किती त्याला प्रयत्न करावे लागतात या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ईशांत डान्सर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.